काय तो मूर्खपणा आहे. कॉमेडीच्या नावाखाली कोणतेही रील बनवले जाते. बहीण भावाच्या पवित्र नात्याला खुशाल अपमानित केलं जातं. कॉमेडी करा तुम्ही, मस्तपैकी करा. मनोरंजनाचे भरपूर पर प्रकार आहेत ना. हां, किती बहीण पैसे मागण्यासाठी हे करते. बहिणीचा फक्त पैशांवर डोळा असतो, भावाच्या याच्यावर रक्षणावर लक्ष नसतो. पण खरं नातं कसं असतं, बहीण कधीच भावाकडनं असं अपेक्षा करत नाही की तू मला इतकं द्यायला पाहिजे, हे करायला पाहिजे. बहिणीची फक्त एकच आशा असते की तिच्या वाईट प्रसंगात, तिच्या दुःखात भावाने एका हाकेच्या अंतरावर तिच्यासाठी धावत येणे. तिला भावाच्या पैशामध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. ती फक्त भावासाठीच त्याच्या मंगलकामना करत असते की आपलं माहेर सुखी राहायला पाहिजे, आपल्या माहेरी सौभाग्य नांदायला पाहिजे, आपलं माहेरी सुख संपन्न व्हायला पाहिजे. इतकीच तिची इच्छा असते. कॉमेडीच्या नावाखाली खूपच काही ना काही होतं आहे, पण इतकीही नको व्हायला पाहिजे कॉमेडी. पण श्रीकृष्ण पण स्वतःला किती सौभाग्यशाली समजत होते, जे की त्या द्रौपदीच्या एका चिंधीच्या याच्यावर त्यांनी बहीण भावाचं नाते किती प्रामाणिकपणे निभवलं. भर जरी पितांबर दिला फाडुनी, द्रौपदीस बंधू शोभे कृष्ण मुरारी. भर जरी पितांबर दिला फाडुनी. द्रौ.